म्हाडाने पुनर्विकासाद्वारे सोडतीसाठी उपलब्ध होणाऱ्या घरांच्या किमतीत 10 ते 25% कपात करण्याचा निर्णय घेतला असून हा निर्णय सप्टेंबर 2024च्या सोडतीपासून लागू करण्यात आला आहे. म्हाडाची घरे आता 10 ते 25% स्वस्त होणार आहेत. तर वरळी ताडदेवमधील घरांच्या किमतीत कपात करण्यात आली असून मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाकडून उपकरप्राप्त इमारतींच्या पुनर्विकासाद्वारे तसेच म्हाडा वसतीच्या पुनर्विकासातून म्हाडाच्या मुंबई मंडळाला सोडतीसाठी मिळणारी घरे महाग असल्याने टिकाव होते. तर दुसरीकडे मुंबई मंडळाच्या सप्टेंबर 2024च्या सोडतीतील घरांना प्रतिसादही मिळत नव्हता. या बाबी लक्षात घेता अखेर म्हाडाने पुनर्विकासाद्वारे सोडतीसाठी उपलब्ध होणाऱ्या घरांच्या किमतीत 10 ते 25% कपात करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय सप्टेंबर 2024च्या सोडतीपासून लागू करण्यात आलाय. तर ताडदेवमधील 7.5 कोटींच्या घरांच्या किमतीत 10% घट झाल्याने आता हे घर 6 कोटी 82 लाखात विकले जाणार आहे. तर सोडतीतील इच्छुकांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. तर उपकर प्राप्त इमारतींच्या पुनर्विकासातील 33.5 अंतर्गत उपलब्ध होणारी तर म्हाडा वसतीच्या पुनर्विकासाद्वारे म्हाडाच्या हिश्श्यातील घरे सोडतीसाठी उपलब्ध होतात. या घरांच्या सोडतीतील समावेश शीघ्रगणकांच्या 110% दराने किमतीत निश्चित केला जातोय. तर वरळी, दादर, ताडदेव अशा मोक्याच्या ठिकाणी शीघ्रगणकांचे दर भरमसाठ आहे असल्यामुळे घरांच्या किमतीत मोठी वाढ होतीये. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार. मेगा ब्लॉकचा फटका लांब पल्ल्यांच्या 6 गाड्यांना बसला असून त्यांचे मार्ग बदलले असून यात मुंबई फिरोजपूर एक्सप्रेस 5 ते 16 सप्टेंबरपर्यंत मथुरा, अलवर, रेवारी, अस्थल, बोहरा मार्गे वळवली जाईल. मुंबई दिल्ली रेल्वे मार्गावर असलेल्या पलवल येथे 15 दिवसांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे मुंबईवरून दिल्लीकडे जाणाऱ्या अनेक एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. या मेगा ब्लॉकचा फटका 40,000 लोकांना बसला असून रेल्वेने पलवल स्टेशनच्या यार्ड आणि फ्रेजमध्ये न्यू पृथला रेल्वे स्थानकादरम्यान 6.5 किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग टाकण्याचे काम सुरू केले. तर यावर सिग्नलचे काम बाकी होते. तर हे पाहता या 6.5 किलोमीटर लांबीचा रेल्वे महामार्ग 29 ऑगस्ट पासून सिग्नलचे काम सुरू करण्याचा निर्णय रेल्वेने घेतलाय. हा ट्रॅक टाकल्यानंतर मालवाहतूक कॉरिडॉर यामुळे जवळपास 70 ट्रेन रद्द करण्यात आल्या असून त्यात या मार्गावरून धावणारी मुंबई अमृतसर पठाणकोट एक्सप्रेस, भुसावळ हजरत निजामुद्दीन गोंडवाना एक्सप्रेस रद्द केली आहे.